तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याणमध्ये गावगुंडांनी हैदोस घातला असून दोन गावगुंडांच्या टोळकीने जबरदस्त दगडफेक करून परिसरातील चारचाकी गाड्यांसह घरांवरही दगडफेक केली आहे. या दगडफेकीत परिसरातील घरे आणि चारचाकी तसेच दुचाकी वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. तर परिसरात गावगुंडांची दहशत निर्माण झाली असून या संदर्भात कल्याण पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याण पूर्व परिसरात रात्रीच्या सुमारास दोन गावगुंडांच्या टोळीने घरांवर आणि गाड्यांवर दगडफेक करून परिसरात हैदोस घातला होता. यामध्ये रस्त्यावर पार्क केलेल्या सुमारे 5 वाहनांचं आणि घरांचंही मोठं नुकसान झालंय. देवेंद्र रामजी प्रसाद वय वर्ष 46 हे इस्टेट एजंट असून ते कल्याण पूर्व संतोष कॉलनीमध्ये राहतात. तर त्यांची टॉयंटो कंपनीची इनोव्हा तसेच योगेश गायकर यांची Maruti Suzuki car royal residency टॉवरच्या मागे सार्वजनिक पाण्याच्या टाकीजवळ रोडवर नेहमीप्रमाणे पार्क करून ठेवली होती. तसेच याच ठिकाणी इतरही अनेक चारचाकी तसेच दुचाकी पार्क केल्या होत्या. मात्र या दोन गटातील राड्यात आणि दगडफेकीत गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. यामध्ये देवेंद्र प्रसाद यांची टोयोटो कंपनीची इनोव्हा तसेच योगेश गायकर यांची मारुती सुझुकी या दोन गाड्यांसह आणखी 3 ते 4 गाड्यांचं नुकसान करून आरोपी फरार झाले होते. तर या संदर्भात कल्याण पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. तर बाकी आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली.
रात्री काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. हे तरुण सामान्य तरुण नाहीत, गुन्हेगार आहेत सगळे आणि त्यावरती पोलिसांनी स्वतःहून ॲक्शन घेतलेली आहे. त्यामध्ये तरुणांपैकी दोघा जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या दोघांच्या विरुद्धसुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि इतरही 7 ते 8 लोक आणखी त्यामध्ये अटक होतील. त्या 7 ते 8 लोकांच्या विरुद्धसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जुने गुन्हे दाखल आहेत आणि या सर्वांच्या विरुद्ध लवकरच MPDA किंवा मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल आणि जो काही गुन्हा दाखल झालेला आहे तो एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामध्ये त्यांना अटक होईल आणि पुढच्या काळामध्ये त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई अंतर्गत MPDA किंवा मोका करून त्यांना सबक शिकवण्यात येईल. सदर आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी 100% आहे, परंतु त्यांचे नावं मी तुम्हाला आताच देऊ शकत नाही, देईल तुम्हाला पुढच्या.
Bureau report, metro news, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.